4 billion 35 crore 60 lakh 58,090.
सर्वांना दर्जेदार शिक्षण हे आमचे ब्रीदवाक्य आहे. जिद्दीच्या जोरावर मालिकेच्या आजच्या सदरात आपण आलो आहोत एका अशा सर्वांग सुंदर आदर्श शाळेत, जिथे पालकांना गुणवत्तात्मक शिक्षणाची चक्क हमी दिली जाते. उत्तर महाराष्ट्रातील गुणवत्तेत अग्रगण्य शाळा म्हणून ओळखली जाणारी ही आहे धुळेच्या शिंदखेडा तालुक्यातील खलाणे गावची जिल्हा परिषद प्राथमिक शाळा. सन 1906 म्हणजेच स्वातंत्र्यपूर्व काळात स्थापन झालेल्या या शाळेने हा दर्जा मिळवला तो केवळ जिद्दीच्या जोरावर. गावातील प्रत्येक मुलाला दर्जेदार शिक्षणाचा लाभ गावातच मिळावा हे उद्दिष्ट पुढे ठेवून शाळेने गावकऱ्यांच्या मदतीने इथल्या शैक्षणिक आणि भौतिक सुविधांचा पूरक विकास केला आहे. पालकांची ओढ आपल्या शाळेकडे वाढावी यासाठी सन 2018पासून दरवर्षी शैक्षणिक वर्षाच्या सुरुवातीला गुणवत्तेची हमी देणारे मोठे बॅनर शाळा गावाच्या दर्शनी भागात प्रदर्शित करते. तसेच शाळेची वैशिष्ट्ये नमूद करणारी पत्रकं शिक्षक गावात घरोघरी जाऊन वाटतात, पालकांशी संवाद साधतात. एवढंच नव्हे तर खासगी शाळांप्रमाणे या शाळेची जाहिरात देखील केली जाते.
पालकांना आम्ही शब्द दिला की 15 मार्च रोजी तुम्ही फक्त मुलांना आमच्या ताब्यात द्या आणि 31 मे पर्यंत आमच्या सोबत राहू द्या. तुम्हाला जूनमध्ये कुठं टाकायचं तुमच्या मुलांना तुम्ही ठरवा, परंतु 15 मार्च ते 31 मे दरम्यान आमच्या सोबत मुलांना पाठवा. तुम्हाला जर काही फरक वाटला, काही विश्वास वाटला तरच आमच्या शाळेत तुम्ही तुमच्या मुलांना दाखल करा. हा शब्द दिला आणि आम्ही सर्व शिक्षकांनी मेहनत घेतली. 15 मार्च ते 31 मे दरम्यान विद्यार्थ्यांना धम्माल, कार्टून, गोष्टी, गप्पा याच्यात रममाण होत विद्यार्थ्यांना शाळेची गोडी लावली. आणि कमाल ती काय, सर्व मुले 100% मुले ही आपल्या शाळेत दाखल झाली.
ही मिरवणूक आहे शाळेत पहिल्यांदाच पाऊल ठेवणाऱ्या मुलांची. शिक्षण ही एक आनंद यात्रा आहे याची जाणीव मुलांना व्हावी यासाठी सगळं गाव एकत्र येतं आणि चिमुकल्यांना वाजत गाजत शाळेत नेलं जातं. शाळेने पहिलीत दाखल होणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र वर्गखोली व उपक्रमशील शिक्षणाची निवड केली आहे. मार्च ते एप्रिल अखेरपर्यंत शिक्षणासोबतच ते मजाही करतात. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी पोषक आणि आनंददायी वातावरण निर्माण व्हावे या हेतूने शाळेत अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम घेतले जातात.
Crayon, do you have it? Yes, I do. How many colors are there in a shade? 12. How?
आपल्या उपक्रमांची माहिती प्रसारित करण्यासाठी शाळेने माझी सुंदर शाळा खलाणे या नावाने ब्लॉग, फेसबुक पेज आणि यूट्यूब चॅनलची निर्मिती केली आहे. शाळेत सुसज्ज असे कला दालनही आहे.
मुलींच्या ह्याच्यात.
विद्यार्थ्यांना आरोग्यदायी वातावरणात शिकता यावं यासाठी इथे शुद्ध पिण्याच्या पाण्याची, स्वच्छतागृहाची आधुनिक सोय केली आहे. मध्यान्ह भोजन योजनेतील भाजीपाला, फळे इत्यादी ठेवण्यासाठी शाळेत रेफ्रिजरेटरही आहे.
आणि मग एक गेल्या वर्षभरात जे काही 32 मुलं बाहेर गावाला जात होती ती सर्व मुलं आमच्या शाळेत परत आली. आमची शाळा डिजिटल आहे. आमच्या शाळेत विविध उपक्रम घेतले जातात, संगीतमय परिपाठ घेतला जातो. माझ्या शाळेतील सर्व शिक्षक हे खूप मेहनती आहेत आणि गावाच्या सहकार्याने आम्ही सगळे काही या ठिकाणी उपक्रम घेत असतो.
केवळ गावातच नाही तर गावापासून 3 किलोमीटर लांब असलेल्या ठेलारी नावाच्या वस्तीवरील शेतमजूर आपल्या मुलांना शाळेत पाठवत नव्हते. कारण होतं शाळेच्या मार्गात असणारा एक मोठा ओढा. शाळेतले शिक्षक त्या वस्तीवर गेले आणि त्यांनी पालकांची समजूत काढली. आज या वस्तीवरची मुलं ही शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आली आहेत.
असा एकही विद्यार्थी नाही आहे की तो गैरहजर राहत असेल किंवा तो घरी राहत असेल की सांगत असेल की आई मी आज घरी राहतोय. सकाळी 7 वाजता मुलं शाळेतून उठले, त्यानंतर मुलांची तयारीच चालू असते. पेन्सिल, डबा, खोडरबर, शाळेचा गणवेश, जेवण एवढं सगळं आपटून पोरं बरोबर 9:30 वाजेला शाळेमध्ये येतात. शाळा ही 11 वाजता भरते, पण तरी मुलं 9:30 वाजेपासून शाळेमध्ये येतात. का? कारण की शाळेचं वैशिष्ट्य इतकं छान आहे ना. कारण की शाळा जितकी छान आहे येथील शिक्षकही तितके छान आहे, प्रिन्सिपल सरही तितके छान आहेत. कारण की त्यांनी नुसतं संस्कार, शिक्षणच नाही पण संस्कार खूप छान पद्धतीने घडवत आहे.
शिक्षणाचं मूळ ध्येय उद्याचे सुजाण नागरिक घडवणं हे आहे. येथील विद्यार्थ्यांना लोकशाही आणि भारताच्या संसदीय प्रणालीचा अभ्यास व्हावा यासाठी दरवर्षी शाळेचं एक मंत्रिमंडळ निवडलं जातं. अगदी प्रचारही केला जातो, प्रत्यक्ष मतदानही होतं आणि विजयी उमेदवारांची मिरवणूकही काढली जाते. या शाळेच्या विकासात गावाचा आणि समाजाचाही सहभाग आहे.
आमची ग्रामपंचायत खलाणे मराठी शाळेची गुणवत्ता बघून त्यांना वेळोवेळी सर्वतोपरी सहकार्य करत असते. आम्ही आमच्या 15 वित्त आयोग ग्रामपंचायत स्तर याच्यामधून फेवर ब्लॉक बसवून दिले. जुना इंग्रज काळचे कौलारू शाळा होती, तिथं आम्ही ते काढून नवीन पत्रा टाकला. शाळेच्या खोलींना सुशोभीकरण केलं, त्यांना प्लास्टर केले, कलर काम केलं.
आणि गावात लोकवर्गणी जमा करून सरस्वती मातेचं सुसज्ज असं मंदिर उभं करून त्या मंदिराच्या बाजूला हायमस्ट लावून दिला. आणि याच्यापुढे भविष्यात आम्हाला या शाळेसाठी जिल्ह्यात पहिली शाळा, सोलर शाळा करायचा आमचा उद्देश आहे.
गुणवत्तेच्या यशोशिखरावर असणाऱ्या या सर्वांग सुंदर शाळेचे अभिनंदन व पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.